ए बास झालं रे, बास झाला आता. अरे वाचवा रे मला, वाचवा, मी निर्दोष आहे हो. माझा वकील पण येत नाही. खरंच मला सोडवा हो, कुठेतरी इथून सोडवा हो.
Hello hello sir, hello, hi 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 hi, hello, मी ॲडव्होकेट प्रियदर्शिनी.
मला सोडवा हो, खरंच मी काही केलं नाही, मी चोरी केलेली नाही हो, खरंच सांगतो.
येस, हे बघा मला माहिती आहे, ॲक्च्युली ज्या दिवशी हे सगळं घडलं ना त्या दिवशीचं मेन गेटचं CCTV footage मी मिळवलंय.
हा मिळवलंय ना?
शूटिंगवरनं घरी जाताना तुमच्या हातात काही नाहीये.
नाही आहे ना?
नाहीये, मला कळलंय.
तुम्हाला कळलंय ना? मग काय प्रॉब्लेम काय आता?
पण छोटीशी गोष्ट अशी आहे की तुम्ही एकदा मला सगळा घटनाक्रम परत सांगा.
अहो कसं आहे माहिती आहे का, माझं इथे शूटिंग होतं आणि बाजूच्या सेटवर सुद्धा शूटिंगच होतं माझं.
हा, ओके.
झालं ना, शूटिंग होतं.
अच्छा, म्हणजे एक शूट सुरू असताना तुम्ही अजून एक शूट घेतलं, म्हणजे एक पर डे असताना अजून एका पर डेची हाव तुम्हाला होती.
नाही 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 नाही, हाव नाही, चॅनलला मी हवा होतो.
ओके,
माझ्यात एक्स्ट्रा टॅलेंट आहे ना, त्याच्यामुळे हवा होता.
ओ
आणि काय होतं की घरी बायकोचा आणि शूटला चॅनलचा शब्द मोडू शकत नाही हो, कोणीच मोडू शकत नाही.
हो हो हो. पुढे पुढे काय झालं ते सांगा.
पुढे का नाही, इकडचं माझं हास्य जत्राचं शूटिंग संपलं, नंतर मी त्या सेटवर गेलो, तिकडे गाण्याचं डान्सचं शूटिंग संपलं आणि मी गेलो.
ओके, म्हणजे हास्य जत्रेच्या सेटला गेलात.
नाही नाही, मी घरी गेलो.
अच्छा, म्हणजे हास्य जत्रेचं शूट संपलं होतं.
नाही नाही, ते खूप लांबलं हो, 2 तास लांबलं ते, खूप लांबलं ते.
अच्छा,
पण मला वाटलं घरी जा, असं म्हटलं जा, मी गेलो घरी.
का?
रात्र झाली होती हो, खूप रात्र झाली होती हो. आणि आमच्या इथे रात्री खूप कुत्रे भोंकतात हो, मला खूप भीती वाटते कुत्र्यांची.
अच्छा,
त्यात ना माझ्या बायकोला जागरण जमत नाही हो. आणि त्यात काय, मला सकाळी मुलाला शाळेत सोडायला जावं लागतं, सकाळी लवकर उठायला लागतो, तर सकाळी पाणी येतं ना सकाळी लवकर.
विचारे विचारे, एवढी कारणं देऊ नका, मी वकील आहे, प्रोड्युसर नाहीये.
हां
रिलॅक्स.
ऐका ना तुम्ही,
तुम्ही इकडनं घरी गेलात, पुढे काय झालं?
हां पुढे काय, मी गेलो आणि नेमकं तिकडे दागिन्यांची चोरी झाली हो. आणि मी लवकर निघाल्यामुळे पोलिसांना माझाच संशय आला आणि मला पकडलं हो.
संशय तर येणार ना विचारे, जे तुम्हाला कॉल टाइम देतात त्यांना साधं तुम्ही जाताना बाय म्हणत नाही, काही सांगण्याची तसदी घेत नाही तुम्ही.
नाही त्याच्यावर नका, नाही तसं नाही, काय
बरं, तुम्ही घरी गेल्यानंतर इथल्या इतर नटांना व्हिडिओ कॉल करता, मी कसं टाकू, तुम्ही कसं टाकता, तुम्ही कसं टाकू, तुम्ही कसं टाकतात.
एक मिनिट, एक मिनिट, हा आरोप खोटा आहे. ह्याने व्हिडिओ कॉल केला, ह्या जाड्याने व्हिडिओ कॉल केला मला, गंमत केली गंमत केली म्हणतो मला.
अहो पण आता ह्या गमतीमध्ये तुम्ही अडकलात ना, सगळा संशय तुमच्यावर आलाय आता, आणि यांच्यापैकी कोणीच साक्ष द्यायला तयार नाही आता.
हो ना हो, काय करणार आता? फाटली त्यांची, कशी देणार ते लक्ष अंगाशी आलं ना. अहो काय पण मी खरं सांगतो, तुमच्या पाया पडतो, मी चोरी नाही केली हो.
शांत व्हा, शांत व्हा, रिलॅक्स रिलॅक्स. आपल्याकडे एक सबळ पुरावा आहे, आपली केस एकदम क्लीन आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
हा हो ना,
एकदा कोर्टाची तारीख मिळाली ना की झाला.
बस उद्या परवाची तारीख घेऊन टाका तुम्ही.
या महिन्याची तारीख शक्य नाहीये,
का
माझं लग्न आहे ॲक्च्युली.
नाही, मी एक काम करा ना, तुम्ही पुढच्या महिन्याची तारीख घ्या ना.
पुढच्या महिन्याची पण नाही घेता येणार, अपोजिट पक्षाच्या वकिलांचा हनीमून आहे.
का?
अरे तुम्ही लग्न करताय, तो हनीमूनला कशाला चाललाय?
त्यांच्याशीच लग्न होतंय माझं.
तुम्ही विरोधी पक्षाच्या वकिलासोबत लग्न करताय? हो, माझी केस कशी काय लढणार तुम्ही? असं काय करताय तुम्ही?
एक मिनिट, त्या बाबतीत मी एकदम प्रोफेशनली विचारे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
नाही तसं
जस्ट 3 महिने थांबा, सगळं क्लिअर होईल.
3 महिने? 3 महिने कशाला? आता काय 3 महिन्यानंतर जज साहेब सुद्धा.
एक मिनिट, जजबद्दल काही बोलू नका, SNP वाले कापतात.
होय का?
प्लीज. कसं आहे, लग्नानंतर जरा घर वगैरे सेट करायला अजून एखादा महिना लागतो, त्यामुळे 3 महिने मी सेफ साईड सांगून ठेवलं.
अच्छा, म्हणजे तुमचं लग्न, हनीमून, संसार सेट होईपर्यंत मी इथेच सडत राहू?
हो.
हो काय? हो, याला काय अर्थ आहे?
नाही, म्हणजे तुम्ही शांत व्हा प्लीज, रिलॅक्स.
रिलॅक्स केलं.
हे बघा, जे न सांगता वेळेच्या आधी निघून जातात त्यांच्यावर अशी वेळ येतेच.
सारखं ते बोल नका, सारखं ते बोल नका, सारखं ते कशाला बोलताय तुम्ही?
तुमच्याच कर्माची फळ आहेत ही.
ऐका ना तुम्ही,
आणि तुम्हाला सांगू का, 3 महिने असे निघून जातील, कळणार पण नाही तुम्हाला, असे इचिक पिचिक करत निघून जातील 3 महिने.
ऐका ना. अहो,
आणि कसं आहे म्हणजे असं अरे बापरे 9 वाजले घरी जायला हवं असा प्रॉब्लेमच नाही ना इथे. तुम्ही इथेच म्हणजे रिलॅक्स एकदम.
इथे 1 मिनिट एक एक तासासारखा वाटतोय माहितीये. इथे मच्छर मला हवेत खेचतायत आणि ढेकून खाली खोचतायत.
मी त्यावरचा उपाय आणलाय तुमच्यासाठी.
कसला उपाय? ऐका ना, हो, उपाय एकच आहे, मला फक्त बाहेर काढा ना तुम्ही. काय पण
हे बघा, हे बघा, तुमच्या सगळ्या वेदना कळतायत मला, त्यामुळे मी तुमच्यासाठी हे आणलंय, गोट्या.
काय करताय? आई शपथ, गोट्या काय आणल्यात तुम्ही?
खरं तर टेनिसचा बॉल आणणार होते, म्हणजे ते असं वर लटकून नाही का क्रिकेटच्या बॅटने टुकुक टुकुक खेळतात, पण त्याचा आवाज झाला असता. मग म्हटलं काय करावं, मग गोट्या आणल्या. मग अशी हाताची बॅट करा आणि असं टुकुक टुकुक खेळा, तुमचं कसा वेळ जाईल तुम्हाला कळणारच नाही.
कोण आहात हो तुम्ही? तुम्ही माझ्यासाठी गोट्या आणल्यात, त्यापेक्षा कोर्टाची तारीख काढायची ना तुम्ही.
जे पटकन मिळेल ते मी आणलं.
अहो
ही घ्या माझी पत्रिका, नक्की यायचं हा लग्नाला.
पत्रिका, अहो
मी आता येते, पण मी तुमचं त्या दिवशीचा पेरोल मंजूर करून घेईन, ठीक आहे?
ऐका ना, अहो अहो स्थळ ऐक, दोन मिनिटं ऐका ना हो माझा, अरे ऐका ना माझा, अरे ऐका रे, गेली रे
नक्की स्थळ वगैरे सगळं आहे त्याच्यावरती, मी येईन हा नक्की. लग्नात भेटूयात आपण.
3 महिन्यानंतर
गेली, <laughs> मला वाचवा रे, मला सोडा रे इकडून कोणीतरी, माझा काही दोष नाही रे, मला
विचार आहे कुठं कसाले बोंबा मार राहणार रे तुम्ही बाय नका ना.
नाही बोंबा नाही,
ए दाढी लाव रे, दाढी लाव रे त्याला.
दाढी कशाला कर, दाढी असं
अरे 3 महिने झाले ना रे, बट तिथे 3 महिने झाले ना रे, आता दाढी नाही येणार का तुला?
हो नाही असं नाही, असं
गेटअप बिटअप लावायच्या म्हटलं का नकोच म्हणतो. नाही नाही मी असंच मस्त आहे, असंच मस्त आहे.
नाही, ते ऐका दोन.
दलिंदर कथा ना, नीट नीट लाव.
हा हा लावलं नाही, झाली व्यवस्थित झाली ती सगळी.
प्रॉपर्टीचा वापर करत नाही, रिॲक्शन किंग म्हणून लाफ्टर गोडा करतो आणि प्रॉपर्टीचे पंचेस खड्ड्यात घालतो तू.
हा हा नाही, हे बघा, हे बघा,
बघू दे दाढी, बघू दे, नीट बघू दे. हा आता वाटतोय बा तू जेलमध्ये खितपत पडलेला.
वाटत राव.
6 महिन्यानंतर.
अहो 3 महिन्यानंतर ठरलं होतं ना आज.
नाही नाही, त्या मेकअप दादाने दाढी 6 महिन्यांची लावून टाकली नाही. आता कुठे दाढी कट करत बसा, म्हणून मी डायलॉग चेंज करून टाका.
ऐका ना, ऐका ना,
चप तिकडे बघ, तिकडून एंट्री होणार आहे आता.
कोणाचं
चल रे मेकअप दादा चल.
नमस्कार विचारे, कसे आहात तुम्ही?
हे काय
7वा महिना,
अहो तुमचं लग्न होऊन 6 महिने फक्त झाले ना?
त्यामुळेच लग्न करावं लागलं.
काय काय बोलताय असं आहे काय? काय बोलताय तुम्ही? हा ह्याला काय अर्थ आहे का? मला सोडवायला हे काय नको ते लावून चाललंय, काय अर्थ चाललाय?
हो रिलॅक्स. तुम्ही एक तर जसं आरडाओरडा करू नका, बाळाच्या कानांना त्रास होतो.
कारण मला किती त्रास होता इकडे माहितीये का तुम्हाला?
शांत व्हा तुम्ही. एक 4-5 महिन्यात आपण सगळं सॉर्ट करू.
4-5 महिने?
मग आता काय मी तान्या बाळाला घेऊन कोर्टात ये जा करू? काय बोलताय तुम्ही विचारे?
अहो मग नका येऊ, केस दुसऱ्या वकिलाला द्या, पण मला सोडवावं इथून.
अहो दिली असती दुसऱ्या वकिलाला, पण तुमची बायको मागे लागली ना माझ्या. नको नको तुम्हीच लढा. कसं आहे, उगीच तुमच्या सासऱ्यांना वाटायला नको बाळाच्या पायगुणाने काम गेलं. 4-5 महिन्याचा ऍडव्हान्स पण दिलाय तिने मला.
अरे माझी बायको मला सोडून अख्ख्या जगावर दया दाखवते हो. ऐका ना, ऐका ना हो, ऐका ना, ऐका ना हो, ऐका ना हो, ऐका ना हो, ऐका ना हो, मला सोडवा हो.
हो आपण आता भेटूयात, काय काळजी करू नका तुम्ही, निवांत.
मला लटकावला एका व्हिडिओ नाही. ऐका ना हो, ऐका ना हो, ऐका.
विचार, उठ उठ, चल इकडे इकडे, विग लावायचंय. थांब थांब, नीट लावू दे नीट. हा हा, अच्छा, तिने बाय ना. हा, 4 महिने झाले ना रे.
4 महिने झाले.
इथे काय तुझी कमाई वाढलेली नाहीये, नुसते डोक्यावरचे बाल वाढलेले.
हो हो,
हा हा, नको करू, चल मनोरंजन कर माझा.
मनोरंजन.
हा चल, पंच टाक.
हो हे काय आहे पण
बर्फाच्या लादीवर टाकू का नाही तर?
बघा खूप अति होते. सांगतो ना, म्हणतो ना, म्हणतो ना, मी म्हणतो ना.
बर्फाची लादी आणणार. हा
3 लहान मुलं असतात, थापाडी असतात.
बर, असं असं.
एक लहान मुलगा म्हणतो, माझे बाबा इतके उंच बॉल टाकतात, इतके उंच बॉल टाकतात की बॉल वर जाऊन खाली येतो.
हा, अरे बापरे.
हे तर काहीच नाही. दुसरा म्हणतो, माझे बाबा इतके उंच बॉल टाकतात, इतके उंच बॉल टाकतात, बॉल ढगाला लागून खाली येतो.
हा, असं का?
तिसरा म्हणतो, हे तर काहीच नाही, माझे बाबा इतके उंच बॉल टाकतात, इतके उंच बॉल टाकतात, बॉल खाली येतो, बाबा वरती जातात.
हा, अरे बापरे, गैरे गुण आहे रे तुझ्यात, पण कशाला गुन्हा करतो रे तू?
गुन्हा नाही केला हो मी, आई शपथ सांगतो तुम्हाला मी.
अरे प्रत्येक गुन्हेगार असंच म्हणतो.
नाही हो,
कसं आहे, वेळेवर यायचं आणि विचारून जायचं.
हो जाणार हो, जाणार हो, हो जाणार हो, जाणार जाणार हो.
कळलं का विचारे? हा नीट.
ऐका ना,
10 महिन्यानंतर
अरे आता 6 महिने, 10 महिने कसं काय?
कॉमेडी कॉमेडीत गेले बा 6 महिनेवर, त्याच्यात काय? चप, तिकडे बघ, तिकडून एंट्री आता.
अंशु मामा, इचिक पिचिक हात अंशु मामा.
मामा बनवलं तुम्हाला.
अहो, 6 महिन्याचं 10 महिने केलं तुम्ही,
असं काय करता आता? बाळणपण म्हणजे बाईचा पुनर्जन्म असतो की नाही? मग मागच्या जन्मातला आठवायला वेळ नाही का लागणार? असं काय करता?
म्हणजे तुम्ही विसरला होता काय बाई?
हो, विसरलेच होते. काय झालं, एक दिवशी यो बाबूने आळस देताना असं इचिक पिचिक केलं, तेव्हा आठवलं, अयो हा इचिक पिचिक अजून जेलमध्येच आहे. तातडीने आलो मी इथे.
हो काय बोल,
ओ ए बघ, आजची तो अंशू मामा, ये बघ, ये बघ, याच्याच फीजमुळे आपलं बारसं झालं. हो, याच्याच फीजवर आपलं शिक्षण, लग्न शोगलं होणार.
अरे तुमचं काय म्हणणं आहे, ह्याचं लग्न होईपर्यंत मी इकडे सोडून जाऊ का?
हे बघा, मी कोर्टाची तारीख घेतलीये. जज समोर जायचं आणि म्हणायचं, ओ मी वेळेवर येत जाईन आणि सांगून जात जाईन.
अहो मी आई शपथ सांगतो, मी सगळ्यांना विचारून जाईन, जाताना सगळं बंद झालं की मग जाईन, टाळं दोनदा हलवून जाईन, तुमच्या पाया पडतो मी.
हो,
माझा बॅकअप झाला, माझा बॅकअप झाला, चला निघतो मी.
सुधारणार नाही हा माणूस. अहो काय हे बघा, तुम्ही आधी जज समोर हे म्हणा.
ऐका ऐका ना, मी परत नाही असं करणार, नाही असं करणार, ऐका ना, तुमच्या पाया पडतो, नाही ऐकलं करणार, ऐका ना माझं तुम्ही, अहो ऐका ना.
नाही नाही, तुम्ही आता माझा विश्वासच नाही तुम्ही. नाही, तुम्ही आता परत आधी ते. हो, आता मामाला आधी सांगायचं आपण.